या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
बोरपाडे परिसरात गेल्या 4 दिवसांपासून अवकाळी पाऊस कोसळत असल्यामुळे शिवारात सर्वत्र पाणी साचून राहिल्यानं पेरणीपूर्व मशागतीच्या कामाबरोबरच पेरणीची कामं खोळंबली असून शेतकरी वर्गातून चिंतेचं वातावरण पसरलं आहे. बोरपाडे परिसरात भात पिकाचं मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेतलं जातं. त्यामुळे एप्रिल महिन्यापासून येथील शहापूर, आरळे, सातवे, साबर्डे, वेखंडवाडी, बादेवाडी वाड्यावस्त्यांवर पेरणीपूर्वी मशागतीचं कामं केली जातात. मात्र यावर्षी मशागतीच्या कामांना सुरुवात झाली असतानाच परिसरात दमदार अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं कामं ठप्प झाली आहेत. मान्सून तोंडावर आला आहे, त्यातच अवकाळी पावसानं भर टाकले असून शेतीतील नांगरणी, कोळवणीसह इतर कामांना खीळ बसल्यामुळं भात पिकाच्या पेरणीला त्याचा फटका बसला आहे. परिसरात पडत असलेल्या वादळी पावसानं अनेक ठिकाणी शेतामध्ये पाणी साचून राहिल्यानं मशागत करणं जिकरीचं बनलं आहे. TV next मराठीसाठी बोरपाडेहून श्रीकांत कुंभार.